मित्रांनो, उबाठाच्या संघटनेने, उबाठाच्या चाहत्याने, उबाठाच्या कार्यकर्त्याने एक व्हिडिओ प्रसारित केला, तो व्हायरल केला. तो कोणता व्हिडिओ होता? तर 2019मध्ये ज्यावेळी उद्धव राज ठाकरे काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला समर्थन करून त्यांच्यासाठी प्रचार करत होते, त्यावेळेच्या त्यांच्या विरोधात केलेला व्हिडिओ काय, केमिकल लोचा, त्यांचं ज्याच्यात वक्तव्य होतं केमिकल लोचा. नक्की कोणाचा केमिकल लोचा झाला आहे हे आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जे मी व्हिडिओ बनवतो ना ते विचारपूर्वक बनवतो, अभ्यासपूर्वक बनवतो आणि जे राजकारणावरती असो किंवा कुठल्याही विषयावरती असो ते विषयाचा अभ्यास करतो, त्याच्यावरती प्रदीर्घ अभ्यास केल्यानंतरच मी त्याच्यावरती व्हिडिओ करतो आहे. काय कोणाचे विचार आहेत, काय मत आहे, त्याच्यामागे संदर्भ काय आहे. राजकारण ही गोष्ट सर्वसाधारण नाही आहे मित्रांनो, त्याचे काही उद्दिष्ट लपलेले असतात ज्यावेळी तो राजकारण करत असतो त्यावेळेला. त्यामुळे मी जे व्हिडिओ बनवतो ते आणि त्याचं विश्लेषण करतो आहे, या राजकीय व्हिडिओंचं जे विश्लेषण करतो आहे, राजकीय परिस्थितीचं विश्लेषण करतो आहे, तर त्या परिस्थितीला बघून, त्या परिस्थितीचा विचार करून, काळ वेळ परिस्थितीनुसार काय घडते आहे, नक्की कोण काय निर्णय घेतो आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ बघा आणि तो पूर्ण बघा. मी वास्तवावर बोलतो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला समजून घ्यायचा असेल तरी तुम्हाला मागचे व्हिडिओ बघणं गरजेचे आहे. मी राज ठाकरे यांच्याबद्दल जे काही विश्लेषण केलं आहे, जे विचार मांडले आहेत, त्या परिस्थितीनुसार मी कोणाचं समर्थन किंवा कोणाचा विरोध नाही करत आहे. मित्रांनो, कोणाचा समर्थन आणि कोणाचा विरोध नाही करत आहे. वास्तव स्थिती तुमच्यासमोर ठेवते, वास्तव तुमच्यासमोर ठेवते. नक्की काय घडते, नक्की कोण काय निर्णय घेतोय, नक्की कोणाचे काय विचार आहेत, त्याच्यामागे त्याची राजकीय खेळी काय आहे, त्याच्यामागे त्याची राजकीय रणनीती काय आहे, त्याचे विचार काय आहे, तो स्वार्थासाठी करतोय की समाजासाठीच करतोय, तो सकारात्मक राजकारण करतोय की नकारात्मक राजकारण करतोय, ह्या सर्व गोष्टीचा उहापोह केल्यानंतर, ह्या गोष्टीचं समीक्षा केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतरच मी माझे विचार मांडतोय. वास्तवावर बोलू काहीतरी आणि वास्तवावर बोलतोय. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जरी समजून घ्यायचा असेल, पूर्ण लक्षात घ्या आला तुम्हाला हे जे विचार आहेत ह्या व्हिडिओमधले ते समजून घ्यायचे असतील तर ह्या पूर्वीचे जे मी दोन व्हिडिओ बनले आहेत गुढीपाडव्यावरती, गुढीपाडव्याच्या त्या राज ठाकरेंच्या भाषणावरती, त्यांच्या वक्तव्यावरती ते व्हिडिओ तुम्ही पहा, पूर्ण पहा, तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचा पुढचे जे विश्लेषण आहे ते तुमच्या लक्षात येईल. कारण प्रत्येक राजकीय खेळी आहे, प्रत्येक राजकीय जी परिस्थिती आहे ती एकमेकाला जोडून आलेली असते, कुठली वेगळी नसते. आजच्या दिवशी घडलेली परिस्थिती वेगळी आहे, उद्या घडलेली परिस्थिती वेगळी आहे असं नसते. ते प्रत्येक राजकीय खेळी असते किंवा राजकीय परिस्थिती असते, राजकीय स्थिती असते, तर ती पूर्वीपासून चालत आलेल्या काही गोष्टीला संदर्भ घेऊनच चाललेली असते. मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे भूतकाळ हा समजणंसुद्धा गरजेचं आहे, भूतकाळसुद्धा समजणं गरजेचं आहे, त्याच्या अगोदरचे विश्लेषणसुद्धा समजणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही माझे जे व्हिडिओ बघाल ते अगदी प्रत्येक व्हिडिओ बघा आणि त्या प्रत्येक व्हिडिओवरती आपले मतसुद्धा प्रकटीकरण करा. आता मी जो विषय ठेवतोय तुमच्यासमोर तो उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलेला विषय आहे, केमिकल लोचा. पण त्यापूर्वी पूर्वीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही अगदी पूर्णपणे पहा, म्हणजे या केमिकल लोचावरती तुम्हाला दृष्टिक्षेप टाकता येईल.
मित्रांनो, ह्यासोबत ह्या व्हिडिओवरती मी माझ्या दुसऱ्या दोन चॅनलचे व्हिडिओ थंबनेलसुद्धा टाकलेले आहेत आणि त्या चॅनलचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. एक आहे सनातनी वास्तव आणि दुसरं आहे बोलायचं तरी काय. या दोन्ही चॅनलवर जाऊन ते माझे विचार ऐका. मी विविध विविध स्तरावरती विविध विषयावरती बोलतोय, सनातनवरती सुद्धा बोलतोय, अन्य विषयांवरती सुद्धा बोलतोय. सनातनी वास्तवमध्ये मी सनातनबद्दल बोलतोय आणि बोलायचं तरी काय याच्यामध्ये विविध विषयांवरती बोलतोय. तर बोलायचं तरी काय आणि सनातनी वास्तव याही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा आणि ते जाऊन अवश्य पहा. माझे विचार माझे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मी जे काय ठेवतोय ते वास्तववादी ठेवतोय, सत्य ठेवतोय, याच्या व्यतिरिक्त कुठलीही भाकड कथा मी करत नाहीये. मित्रांनो, याच्या पुढे आता आपण केमिकल लोच्यावरती बोलूया. आजच्या विषयावरती नक्की केमिकल लोचा कोणाचा झालाय?
मित्रांनो, नुकतंच राज ठाकरे यांचं शिवतीर्थावरती भाषण झालं. त्यांनी आपल्या पक्षाला म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाला, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या श्रोत्यांना, त्यांच्या चाहत्यांना संबोधन केलं.
कुठून तर शिवतीर्थावरून गुढीपाडव्याच्या निमित्ताने. गुढीपाडव्याला त्यांच्या पक्षाचा एक मेळावा भरतो सालाबादप्रमाणे, ह्याही वर्षी भरला होता. आणि राज ठाकरे यांनी महायुतीला समर्थन जाहीर केलं, महायुतीला समर्थन जाहीर केलं आणि ते करताना त्यांनी अगदी नरेंद्र मोदी यांना समोर ठेवून त्यांनी त्यांना पंतप्रधान व्हावे ते अशी इच्छा दर्शवली. यानंतर विविध स्तरातून त्याच्या विरोधात किंवा त्यांना समर्थन करण्यासाठी वक्तव्य आलेत, व्हिडिओ बनलेत, विचार मांडले गेलेत. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिव उबाठा ह्या संघटनेने, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या चाहत्यांनी एक व्हिडिओ प्रचलित केला. काय केला? व्हायरल केला. तो व्हिडिओ कोणता? तर 2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात जे वक्तव्य केलं होतं त्यावेळी काय घडलं होतं? तर राज ठाकरे हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या ला समर्थन करण्यासाठी त्यांच्यासाठी प्रचार दौरे करत होते आणि त्यावेळी ते लावतो व्हिडिओ लावतो व्हिडिओ असा त्यांचा एक सपाटा लागला होता. त्याच्यावरती भाष्य करताना एका सभेमध्ये शिवसेनेला संबोधन करताना, कार्यकर्त्यांना संबोधन करताना, जनतेला संबोधन करताना उद्धव ठाकरे काय म्हणाले होते? क्या केमिकल लोचा आहे. मित्रांनो, मुन्नाभाई MBBS यातील हा वाक्य आहे केमिकल लोचा. शेवटी शेवटी मुन्नाभाई म्हणतो, ज्यावेळी तो संभ्रमित होतो, गडबडतो, त्यावेळी तो म्हणतो की कदाचित माझ्या डोक्यात केमिकल लोचा झाला असेल म्हणून मला सगळीकडे गांधी दिसत आहेत, मोहनदास करमचंद गांधी दिसत आहेत, असं ते शेवटचं वाक्य आहे त्या चित्रपटातील. मित्रांनो, त्याच प्रकारे उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना त्यांचं नाव न घेता, त्यांचा उल्लेख न करता काय केलं होतं? वक्तव्य केलं होतं की केमिकल लोचा झाला आहे म्हणून ते लावतो व्हिडिओ वगैरे यांचे प्रकार चालू आहेत.
मित्रांनो, नक्की केमिकल लोचा झाला आहे का याचा आपण पडताळा बघूया आणि तुमच्याकडूनही मला उत्तर हवी आहेत. राज ठाकरेंनी जे आता जो निर्णय घेतला आहे, जो राजकीय निर्णय घेतला आहे, मित्रांनो लक्षात घ्या, राजकीय निर्णय, तो निर्णय त्यांनी असा घेतला आहे की त्यांनी महायुतीला समर्थन केलेलं आहे, महायुतीचं समर्थन केलं आहे, महायुतीला सपोर्ट दाखवला आहे, बिनशर्त सपोर्ट दिलेला आहे. आणि तो देताना ते काय म्हणाले, नरेंद्र मोदीजी पंतप्रधान व्हावेत ह्यासाठी मी हा सपोर्ट करतोय, बिनशर्त पाठिंबा. मित्रांनो, ह्याला तुम्ही केमिकल लोचा म्हणाल का? राज ठाकरेंनी कुठलीही तडजोड नाही केली आहे, पहिली गोष्ट लक्षात घ्या. ना त्यावेळी तडजोड केली होती ज्यावेळी ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीला समर्थन करत होते त्यावेळी त्यांनी तडजोड नाही केली, ना त्यांनी आताही तडजोड केली आहे. एका मानाने सन्मानाने ते वागतायत, एक मानाने सन्मानाने ते वागतायत, त्यांनी कुठेही तडजोड नाही केली. त्यावेळी युतीचा आग्रह काय होता की तुम्ही कोणाचं तरी एक चिन्ह, भाजपाचं किंवा शिवसेनाचे चिन्ह घेऊन तुमच्या उमेदवारांना उभं करा. ते त्यांनी मान्य नाही केलं. मित्रांनो लक्षात घ्या, ते काय म्हणाले, लढलो मी, जर लढलो, माझे जर उमेदवार, माझे कार्यकर्ते जर लढलेत तर माझ्या चिन्हावरती लढतील, मनसेच्या चिन्हावरती लढतील. आणि त्यांनी घासाघिसी नाही केली, त्याच्यावरती अडून बसले नाही, त्याच्यावरती रुसून बसले नाहीत, त्यांनी ते मान्य केलं, ठीक आहे. कारण त्यांना आता लोकसभेमध्ये जाऊन काम नाही करायचं आहे, त्यांना राज्यस्तरीवरती काम करायचं आहे, कारण त्याचा आजच्या क्षणाला त्यांचा पक्ष राज्यस्तरीय आहे. लोकसभेमध्ये जाऊन त्यांना झेंडे गाडायचे नाही आहेत, कारण त्यांची मर्यादा त्यांना माहीत आहे आजच्या काळात, आजच्या दिवसात. कारण त्यांच्या त्या संस्थेच्या सागराला ओहोटी आलेली आहे हे ते समजत आहेत. त्यामुळे त्यांनी लोकसभेला हट्टहास केला नाही आणि विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, नजरेसमोर ठेवून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मला काय वाटते ते तुम्हाला सांगतोय, माझं विश्लेषण मी सांगतोय. मित्रांनो लक्षात आलं का? माझं हे राजकीय विश्लेषण आहे. मग त्यांच्यामध्ये केमिकल लोचा झाला आहे का? त्यांनी कुठला जिल्हा, त्यांनी कुठलाही
विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये जागा हवेत पुढे जाऊन अशी मागणी केली नाही आहे. कुठलीही अट त्यांनी ठेवलेली नाही आहे. त्यांनी लक्ष कुठे ठेवलं आहे तर विधानसभेच्या निवडणुकीवरती, आणि त्यांनी जाहीरसुद्धा केलं आहे, उद्या सकाळी जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार मी निर्णय घेईन आणि माझ्या शर्तीवरती मी निर्णय घेईन. काय म्हणाले ते? माझ्या शर्तीवरती, मी म्हणेन तसं, मला मान्य असेल तर त्याच्यावरती मी काय करीन, तडजोडी करेन किंवा एकटा लढेन आणि माझ्या पोरांना मी माझ्या कडेवरच खेळवेन, दुसऱ्याच्या कडेवर नाही खेळवणार आणि दुसऱ्याची पोरं नाही खेळवणार. मित्रांनो, हा सरळ साधा गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटते, राज ठाकरेंचा केमिकल लोचा झाला आहे का? एक परिपक्व राजनेता, एक मुरब्बी राजनेता म्हणून ते आता कार्यरत झालेले आहेत. त्यांनी श्रद्धा आणि सबर लक्षात ठेवलेली आहे, त्यांनी संयम बाळगलेला आहे आणि संयमाने ते आता वक्तव्य करतात, बोलतायत. त्यामुळे त्यांनी हे भाषणसुद्धा आहे ते थोडक्यात आटपलं आणि जे काय मुद्दे ठेवले आहेत त्यांनी, जे काय मुद्दे उपस्थित केले आहेत ते येत्या काळात म्हणजे आता निवडणुकीची ज्यावेळी रणधुमाळी उडणार आहेत, ते प्रचाराला लागतील या युतीच्या, त्यावेळी त्याचा ते खुलासेसुद्धा करतील. जे काय मुद्दे त्यांनी मांडले आहेत, अगदी बाळासाहेबांचा उल्लेख केला किंवा आणखीन जे काय मुद्दे त्यांनी ठेवले आहेत ते सर्व मुद्द्याचा खुलासा कदाचित ते त्या निवडणुकीमध्ये करतील, गरज पडली तर. आता याच्या उलट उद्धव ठाकरे यांनी जे काय वक्तव्य आतापर्यंत केली आहेत, आतापर्यंत काय त्यांची वाटचाल आहे त्याच्याबद्दलसुद्धा आता मनसैनिकाने, मनसेने, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत पूर्वीपासूनचे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे ज्यावेळी त्यांनी युती नाकारली, कोणाची युती झाली होती? भाजप आणि शिवसेनेची युती त्यांनी नाकारली आणि प्रत्येकजण, ना आघाडी झाली ना युती झाली आणि प्रत्येकजण वेगवेगळे लढले. त्यावेळी त्यांचं वक्तव्य काय होतं उद्धव ठाकरे यांचं, की माझ्या सामर्थ्यावरती, माझ्या संघटनेच्या सामर्थ्यावरती मी विधानसभेमध्ये काय करेन, राज्य आणेन, विधानसभेवरती भगवा फडकवेन, मला कोणाची गरज नाही, मी कोणाचे लांगून चालन नाही करणार, मी कोणाच्या पुढे हुजरेगिरी नाही करणार, कोणाच्या पुढे नतमस्तक नाही होणार, असा त्यांचा तो व्हिडिओ आहे, असा त्यांचा तो प्रचार होता.
तो व्हिडिओ मनसैनिकांनी काय केलं आहे, व्हायरल केला आहे. त्याच्यावर आणखीन एक व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हे फक्त व्हिडिओ सांगत नाही तर केमिकल लोचा सांगतोय. त्याच्यानंतर ते युतीमध्ये लढलेत. आधी त्यांनी एकटे लढताना त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती सुद्धा सरसंधान केलं, भाजपावरती सुद्धा सरसंधान केलं, पण नंतर परत ते युतीमध्ये आले, तडजोडी केल्या आणि युतीवर लढलेत. आणि मग त्यावेळी त्यांनी ते भाष्य केलेलं आहे 2019मध्ये राज ठाकरे यांच्या विरोधात आणि अगदी नरेंद्र मोदी यांचे गुणगान गायलेत. आम्ही कसं काय नरेंद्र मोदींना साथ दिली आणि आमच्या साथीमुळे नरेंद्र मोदीजींनी 370 कलम हलवलं, काढून टाकलं, रद्दबातल केलं, कसे आतमध्ये जाऊन पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक केलं, त्याचे अगदी गोडवे गायलेत मित्रांनो. आणि असं केल्यानंतर नंतर मला अमित शहाने साथ दिले नाही, अमित शहाने गद्दारी केली आणि मला मुख्यमंत्रीपद दिलं नाही, असं करून 2019मध्ये युतीला बहुमत मिळूनसुद्धा युतीचं राज्य न आणता, युतीचं समर्थन न करता जे जनतेने त्यांना दिलेला जो आदेश होता, जो बहुमत होता, ते नाकारून जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून उद्धव ठाकरे यांनी आघाडी बनवली आणि आपला लालचीपणा सिद्ध केला. आपली महत्त्वाकांक्षा नव्हे तर आपला लालचीपणा सिद्ध केला आणि ते कोण झालेत, मुख्यमंत्री झालेत. आणि त्याच्यानंतर त्यांनी भाजपा विरोधात आगपाखड करायला सुरुवात केली, गरळ ओकायला सुरुवात केली. मित्रांनो बघा, संधी साधू माणूस, संधी साधू, आपल्याला संधी जशी लाभेल तसं तो तडजोड करतोय अशी व्यक्ती. आता नक्की केमिकल लोचा कोणात झालाय तुम्हीच ठरवा. आणि त्याच्यानंतर एवढं केल्यानंतर सुद्धा आपलं ते राज्य सांभाळू शकले नाहीत आणि आपल्या कर्मामुळे, आपल्या कृतीमुळे, आपल्या कर्तृत्वामुळे त्या संघटनेचे दोन फाड झालेत, दोन भाग झालेत आणि त्यांना सोडून त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते मंडळी सोडून गेले आणि त्यांना मुख्यमंत्रीपदावरून बेदखल केलं. त्यावेळी जे त्यांचे काही वक्तव्य आहेत, त्यावेळीची जी वक्तव्य आहेत त्यानंतर की 50 खोके एकदम ओके, चोर, माझी संघटना चोरून नेली, माझा पक्ष चोरून नेला, माझा बाप चोरून नेला, हे सगळे व्हिडिओ आता मनसैनिकाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी काय केलेत, व्हायरल केले त्यांना प्रत्युत्तर म्हणून. म्हणजे विचार करा मित्रांनो, ज्यावेळी त्यांनी शरद पवारांच्यावरती सरसंधान केलं, त्यांच्यावरती टीका झाडली, त्यावेळीचे व्हिडिओ, त्यावेळीचे विचार आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्याच मांडीवर जाऊन बसलेत मुख्यमंत्री पदासाठी. त्या सोनिया गांधीला त्यांनी एक विदेशी महिला म्हणून संबोधित केले आहे, त्याचा एक व्हिडिओ आहे. त्यावेळी 2019मध्ये त्यावेळी लोकसभेची निवडणूक होती आणि राज ठाकरे काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला समर्थन करत होते त्यावेळेला. मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळी त्यांनी सोनिया गांधीचा एकेरी उल्लेखसुद्धा केलेला आहे आणि त्या सोनिया गांधीच्या पुढे ते नतमस्तक झाले, त्यांच्या चरणी त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. मित्रांनो विचार करा, आता केमिकल लोचा नक्की कोणात झाला आहे? आताही तेच चालू आहे, आताही तेच चालू आहे. मित्रांनो लक्षात आला, मग केमिकल लोचा नक्की कोणामध्ये झाला आहे? तुम्हीच उत्तर द्या. राज ठाकरे यांनी जे विरोध केला त्यावेळी त्यांनी पुरावे तरी दिलेत, लावतो व्हिडिओ म्हणून पुरावे दिलेत. मित्रांनो लक्षात घ्या, उगीच काहीतरी बरळत राहिले नाहीत, पुरावे ठेवलेत त्यांनी. मग ते पुरावे कितपत फायदेमंद झालेत किंवा कितपत खरे होतेत किंवा कितपत काय होतं ती दुय्यम गोष्ट आहे मित्रांनो. ते वास्तव किती होते आणि अवास्तववादी किती होते ही दुसरी गोष्ट आहे, दुय्यम गोष्ट आहे. पण त्यांनी पुरावे ठेवलेत, फक्त बरळायचं म्हणून बरळले नाहीत, फक्त आरोप लावायचे म्हणून लावले नाहीत, फक्त टोमणे मारले नाहीत, फक्त विरोधात गरळ ओकली नाही. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी विरोधाला विरोध नाही केला, त्यांनी काहीतरी मुद्दे ठेवलेत आणि ते आताही म्हणालेत. आताच्या भाषणामध्ये या पाडव्याच्या गुढीपाडव्याच्या त्या सभेमध्ये सुद्धा ते म्हणालेत की यापुढे सुद्धा मी विरोध करायला मागे पुढे बघणार नाही. जर मला ती गोष्ट निदर्शनात आली, समाजासाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी ती चुकीची आहे किंवा त्याच्यात कमतरता होते, कमी पडतायत, तर त्याला विरोध करायला मी मागे पुढे पडणार नाही, ह्याचाही त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांनी लोचटगिरी केली नाही. मित्रांनो लक्षात घ्या, मग केमिकल लोचा नक्की कोणामध्ये झालेला आहे?
मी तुम्हाला प्रश्न करतोय, माझ्या श्रोत्यांना प्रश्न करतोय, केमिकल लोचा नक्की कोणामध्ये झालेला आहे? तुम्हीच उत्तर द्या. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.